श्री स्वामी समर्थ. Samartha रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आषाढ तळणे म्हणजे नेमकं काय बरं, हा प्रश्न अनेकांना पडतो, तसाच मलाही पडला होता. तर मंडळी, आषाढ महिना सुरू झाला म्हणजेच गावी आखाड महिना बोलतात. मे महिन्यात बनवलेले पापड आणि कुरवड्या तळून खाल्ल्या जातात. या महिन्यामध्ये वातावरणातील दमटपणामुळे पदार्थ खराब होण्यापूर्वीच त्यांचा आस्वाद घेतला जातो. आषाढ महिन्यात जास्त करून गव्हाच्या कापण्या बनवल्या जातात. तर त्यासाठी मी दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे चाळून. त्यानंतर एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे यामध्ये मी. नंतर चार ते पाच चमचे ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. एक चमचा बडीसोप पावडर, एक चमचा सुंठ पावडर, अर्धा चमचा विलायची पावडर, नंतर थोडासा खाण्याचा सोडा घेतला आहे चवीनुसार आणि एक चमचा मीठ घातलं आहे, एक चमचा ओवा क्रश करून घातलेला आहे त्यामध्ये. नंतर मी कापण्या आपल्या खुसखुशीत होण्यासाठी एक ट्रिक सांगणार आहे, पहा मग. त्यासाठी मी आठ ते नऊ चमचे तेल घेतलं आहे पोहे खायच्या चमच्याने. ते कडकडीत गरम केलं आहे आणि आपल्या मिश्रणामध्ये ओतून घेतलं आहे आणि चमचाने असं मिक्स केलं आहे. मिश्रण थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला हाताने चोळून घ्यायचं आहे. पूर्वीपासून चालत आलेली परंपरा आहे, गावी आषाढ म्हणजेच आखाड महिना सुरू झाला की तळणी केली जाते. गावचे लोक कुरवड्या पापड्या सणासुदीला तळून खातातच, परंतु विशेष म्हणजे आषाढ महिन्यात गव्हाच्या कापण्या जास्त करून बनवल्या जातात. नंतर आपण यामध्ये घालण्यासाठी गुळवणी बनवणार आहोत. गुळवणी बनवण्यासाठी मी एक पातेलं मीडियम गॅसवरती ठेवलेलं आहे. गव्हाचं पीठ ज्या वाटीने मोजलेलं आहे त्याच वाटीने मी एक वाटी गूळ घेतलेला आहे आणि एक वाटी पाणी घेतलेलं आहे. छान असं गुळवणी तयार झालेलं आहे. गुळवणी थोडंसं कोमट करून घ्यायचं, नंतर या पद्धतीने गाळून मिश्रणामध्ये ओतून घ्यायचं आहे. नंतर आपण मिश्रण एकत्र करणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आषाढ महिन्यात आपल्या जावयाला घरी बोलवून तळणीच्या पदार्थांचा मान दिला जातो आणि त्याबरोबर आपल्या मुलीलाही बोलवून मानपान दिला जातो. महाराष्ट्रामध्ये ही गोष्ट तर चालूच आहे. आणखीन कोणत्या कोणत्या जिल्ह्यामध्ये, कोणत्या कोणत्या राज्यामध्ये ही प्रथा मानली जाते किंवा पाळली जाते ते कमेंट करून सांगा.
दहा ते पंधरा मिनिटांसाठी आपण पीठ मळून ठेवलं होतं. आता दहा ते पंधरा मिनिट झालेत, पीठ चांगलं मऊसद भिजलेलं आहे. आता आपण चपातीची लाटी ज्या पद्धतीने बनवतो त्या पद्धतीने बनवणार आहोत. या पद्धतीने आपण गव्हाच्या पिठाचा गोळा जसा बनवतो चपातीसाठी तसा गोळा बनवून घेतला. आपण लाटी लाटून घ्यायची आहे विदाऊट तेलाची आणि विदाऊट पिठाची. पीठ लावायचं नाही, तेल लावायचं नाही. चपाती लाटतो त्यापेक्षा थोडीशी जाडसर अशी लाटी लाटून घ्यायची, वरतून खसखस लावायची, दोन्ही साईडनं लावून घ्यायची आहे आणि आपल्याला हव्या त्या आकारामध्ये आपण ही लाटी कट करून घेणार आहोत. चाकूच्या साहाय्याने किंवा कटरच्या साहाय्याने या पद्धतीने आपण त्याच्या कापण्या करून घेणार आहोत. मी दोन तीन प्रकारच्या कापण्यांना शेप दिलेला आहे. चौकोनी, डायमंड शेप आणि आयताकार अशा तीन ते चार प्रकारच्या मी कापण्या बनवलेल्या आहेत. तुम्हाला ज्या पद्धतीने हव्या आहेत तशा तुम्ही बनवू शकता. सर्व कापण्या आपण तयार करून घेणार आहोत. सर्व लाट्या लाटून त्याच्या आपण कापण्या बनवणार आहोत. मला तर कापण्या खूप आवडतात. या पद्धतीने तुम्ही कापण्या करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा की तुमच्या कापण्या कशा झालेल्या आहेत. जर कोणाला शुगर असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही थोडंसं कमीही करू शकता. माझ्या मम्मीने पण मला आणि माझ्या नवऱ्याला म्हणजेच माझ्या साहेबांना गावी बोलवलेलं आहे आखाड खायला. तुम्हीही आखाड खायला आपापल्या माहेरी जाणार असाल मैत्रिणींनो, कमेंट करून सांगा कोण कोण आखाड खायला गेलेला आहे. या पद्धतीने कट करून घेतल्या मी. छान वाटतो ना डायमंड शेप, एकदम कापणीचा आकार आलेला आहे. मी मगाशी चौकोनी केल्या होत्या, आता डायमंड शेपमध्ये करून घेतलेल्या आहेत. सर्व कापण्या लाटून तयार झालेल्या आहेत, करून तयार झालेल्या आहेत. त्यानंतर आपण मंद आचेवरती तेल गरम करून घेणार आहोत. अंदाजे मी दोन वाटी तेल ओतलेलं आहे यामध्ये. कढईमध्ये तेल गरम झालं की आपण त्यामध्ये कापण्या सोडून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने तेल अंगावर उडणार नाही याची काळजी घ्या.
या पद्धतीने सोनेरी रंगावरती आपल्या कापण्या तळून घ्यायच्या आहेत, जास्त लाल करायच्या नाही आहेत. वास खूप छान येतोय, म्हणजे टेस्टलाही छान झालंच असणार. छान असा आज आपण सुट्टीचा दिवस होता, आज पूर्ण आखाड तळणीमध्ये घालवलेला आहे. मला खूप आवडतात अशा रेसिपी बनवायला. तुम्हालाही आवडत असेल तर कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. माझ्या चॅनलला आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन क्लिक करा, माझे सर्व व्हिडिओ तुमच्यापर्यंत सहज पोहोचतील. आणि तुमच्या मैत्रिणींनाही माझा व्हिडिओ शेअर करा. आत्तापर्यंत तुम्ही आखाड तळला नसेल तर हा झटपट लवकरात लवकर तयार होणारा पदार्थ तुम्ही नक्की बनवून पहा. मी मम्मीकडे जाणार आहे, तर माझ्या मम्मीनेही मला तिखट पुऱ्या आणि कापण्या बनवलेल्या आहेत. माझी खूप आतुरतेने माझी मम्मी वाट पाहत आहे. तुमचीही मम्मी वाट पाहत असेल तर मैत्रिणींनो, आईकडे जाऊन या, स्वतःची काळजी घ्या. आईसाठी पण आपल्याला वेळ पाहिजे, परंतु मी नोकरीला असल्यामुळे मला वेळ भेटत नाही, पदार्थही बनवायला वेळ भेटत नाही, परंतु मी वेळात वेळ काढून पदार्थ बनवत असते.